रुईकर कॉलनी, ताराबाई पार्क हा Kolhapur आतील उच्चभ्रू भाग आहे. लक्षतीर्थ वसाहत परिसराला सुद्धा असंच हायफाय बनवायचं असेल तर जनसुराज्य शक्ती पक्षाला साथ द्यावी, असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. प्रभाग क्रमांक 8 मधील जनसुराज्य शक्ती पक्षाच्या जाहीर सभेमध्ये ते बोलत होते. वारणा उद्योग समूहानं हजारो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. लक्षतीर्थ वसाहत परिसरातील महिलांसाठी सुद्धा घर बसल्या रोजगार उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही आमदार कोरे यांनी दिली. या सभेपूर्वी प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवारांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं स्वाती लिमकर, ऋतुजा म्हसवेकर, रमेश खाडे आणि अनिल पाटील हे निवडणूक लढवत आहेत. गेल्या 10 दिवसात या पक्षाच्या चारही उमेदवारांनी एकसंघ प्रचार करून उत्तम जनसंपर्क ठेवला आहे. चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी रविवारी संध्याकाळी लक्षतीर्थ वसाहतीमध्ये आमदार डॉक्टर विनय कोरे यांची जाहीर सभा झाली. तत्पूर्वी लक्षतीर्थ कमानीपासून चारही उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी रॅली काढून जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. तर शाहू चौकात झालेल्या सभेमध्ये अनिल पाटील यांनी आपली ध्येय धोरणं सांगितली. समाजकार्याचा वारसा जपणाऱ्या जनसुराज्यच्या चारही उमेदवारांना मताधिक्य द्यावं, असं आवाहन पाटील यांनी केलं. स्वाती लिमकर, ऋतुजा म्हसवेकर यांनीही मनोगतं व्यक्त करून विकासाच्या कल्पना मांडल्या. गेल्या 40 वर्षात लक्षतीर्थ परिसरात केलेल्या सामाजिक कार्याचा आढावा रमेश खाडे यांनी घेतला. सभेला झालेली गर्दी म्हणजे विजयाची नांदी असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. लक्षतीर्थ वसाहतीचा आता मोठा विस्तार झालाय. या भागाला रुईकर कॉलनी, ताराबाई पार्कसारखं हायफाय बनवायचं असेल तर जनसुराज्य शक्ती पक्षाला साथ द्यावी, असं आवाहन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. वारणा उद्योग समूहातून अनेक महिला घर बसल्या विविध उद्योग करून महिन्याला 30 ते 40 हजार रुपये कमवतात. इथल्या महिलांनाही वारणा उद्योग समूह रोजगार मिळवून देईल, असं आश्वासन आमदार कोरे यांनी दिलं. यावेळी युवराज खंडागळे आणि गणेश खाडे, प्रवीण लिमकर, दत्ता म्हसवेकर, अनंत खाडे यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या.